सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, aajcha maharashtra.
फोफसंडी या अतिदुर्गम गावातील कुमारी पुष्पांजली ज्ञानदेव वळे ही पहिली महिला एमबीबीएस उत्तीर्ण. फोफसंडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या अतिदुर्गम आदिवासी भागातील कुमारी पुष्पांजली ज्ञानदेव वळे यांनी ओतूर येथील जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षण घेतले व चैतन्य विद्यालय, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. तसेच पुढील शिक्षण नवोदय विद्यालय, पिंपळे जगताप, पुणे या ठिकाणी पूर्ण केले. इयत्ता 12वी नंतर तिने नीट परीक्षा चांगल्या गुणाने पास होऊन भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, धुळे येथे एमबीबीएस कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करून पदवी संपादन केली. फोफसंडीसारख्या अतिदुर्गम भागातील डॉक्टर पदवी मिळालेली पहिली महिला हा मान तिला मिळाला. कुमारी पुष्पांजली ज्ञानदेव वळे हिने एमबीबीएस डॉक्टर पदवी मिळाल्याबद्दल या फोफसंडी गावातील सर्वत्र अत्यानंद झाला. परिसरातील तसेच फोफसंडी गावातील आदिवासी समाजातील शेकडो लोकांनी तिचा सत्कार केला व अनेकांनी कौतुक केले. त्यावेळी श्री शिवाजी श्रावण वळे, सरपंच श्री सुरेश वळे, उपसरपंच श्री संजय घोडे, श्री कवी यशवंत घोडे, श्री राजू घोडे, श्री भगवंत घोडे सर, श्री सुरेश घोडे, श्री मंगेश कोंढार सर हे उपस्थित होते. कुमारी पुष्पांजली वळे यांनी ग्रामीण भागातील आदिवासींची सेवा करायचे मनोगत सांगितले. सर्व गावकऱ्यांनी सत्कार केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.